सर्वात महत्त्वाची गोष्ट की आता कसं आहे, टेक्नॉलॉजीचा जमाना आलेला आहे आणि टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये कसं आहे, प्रत्येक गोष्ट ऑटो झाली आहे. तसं आपल्याकडे digital farming solution D S F म्हणून एक नवीन ऑटोमेशन आलेलं आहे. जसं की इथं आपण बघू शकतो.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, अ, चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. अ, हे एक नवीन आलेलं जे काही इक्विपमेंट आहेत अ, शेतकऱ्यांसाठी, जे कमी पाणी तुमच्या शेतीला देऊन तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकता.
येस.
असंच तर अ, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांचा परिचय इथे करून घेऊयात. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार सर, माझं नाव कपिल पतंगे, मी नेटाफिम इरिगेशनचा एम्प्लॉय आहे.
अ, या कंपनीचं नाव काय म्हटलं?
Netafim irrigation India private limited.
आता अ, ही जी वस्तू आहे हे काय आता तुमच्या हातात घ्या आणि काय म्हणतात याला?
हा डी नेट स्प्रिंकलर आहे की जसे की जुने आपल्याकडे स्प्रिंकलर राहतो तसा स्प्रिंकलर याच्यामध्ये आपण मॉडिफाय केलं. जुन्या स्प्रिंकलरची जे ड्रॉपलेट साईड होती ती बिग होती, मोठी होती, त्याच्यामुळं क्रॉपला क्रॉप डॅमेज होत होतं. की जसं की तुमचा चना असेल, कांदा असेल, लसण असेल, म्हणजे की ते ह्याची ड्रॉपलेट साईड पडल्यामुळे ते डॅमेज व्हायचे पिकं. तर याच्यामध्ये आपली याची ड्रॉपलेट साईड एकदम फॉग आणलेली आहे. याच्यामध्ये थ्री डी आहे. थ्री डी म्हणजे काय होतं की जुन्या स्प्रिंकलरमध्ये काय होतं की स्वतःच्या पायापुशी म्हणजे त्या स्टँडच्या पायापुशी पाणी पडत नव्हतं. ह्या थ्री डीमुळे स्वतःच्या पायापुशी सुद्धा पाणी पडते. या स्प्रिंकलरचं खास वैशिष्ट्य आहे. आणि ड्रॉपलेट साईड जसं की आपला पाऊस पडतो फॉग, त्या टाईपमध्ये जे ड्रॉपलेट साईड आहे त्याच्यामुळे पीकसुद्धा डॅमेज होत नाही आहे, पिकाची ग्रोथ पण चांगली होते आणि एक समान होते.
अ, तर मग या अ, जे काही हे गॅजेट आहे तर मग हे तुम्ही शेतकऱ्यांना अ, कसं अवेलेबल करून देणार? अ,
शेतकऱ्याच्या डिमांडनुसार शेतकऱ्यांनी जशी ऑर्डर दिली तसं आम्ही अवेलेबल करून देणार. विदिन नेक्स्ट टू डेमध्ये अवेलेबल करून देतो आम्ही त्यांना.
अ, आपली कंपनी कुठे आहे?
आपली कंपनी आमची कंपनी ही गुजरातला आहे, इस्रायलची कंपनी आहे नेटाफिम इरिगेशन. मॅन्युफॅक्चरिंग युनिट आमचं गुजरातला आहे, बडोदा इथे.
मग इथं आता हा अ, जो शेतकरी मेळावा आहे हे जे अ, चालू आहे तर हे तर इथं संभाजीनगरला आहे. आता इथं जवळपास ह्या जिल्ह्यातलेच लोक जास्त प्रमाणात आले, मग त्यांच्यासाठी हे तुम्ही कसं करून देणार?
आमचे जे आउटलेट आहेत, डीलर आहेत, ते तालुकावाईज आहेत. आता आमच्या इथं संभाजीनगर तालुक्यामध्ये करमाडला आमचं आउटलेट आहे एक. जसं की प्रत्येक तालुका फुलुमरीला आहे, वैजापूर, गंगापूर, नंतर तुमचं पैठण असेल, प्रत्येक तालुक्या लेवलला आमचे आउटलेट आहेत आणि वितरक आहेत.
या व्हिडिओच्या माध्यमातून काही शेतकरी आपल्याला फोन करण्याचा प्रयत्न करतील, तर तुमचा मोबाईल नंबर?
येस, माझा मोबाईल नंबर आहे double nine two three zero two eight five zero four.
या तुमच्या या अ, मशीनद्वारे अ, शेतकऱ्यांचा कशा पद्धतीत फायदा होऊ शकतो थोडक्यात ते सांगू शकता का?
येस, सांगू शकतो सर. मशीनद्वारे हेच सांगाल शेतकरी बंधूंना की आपल्याकडे जे जुने स्प्रिंकलर आहेत, जुन्या स्प्रिंकलरची ड्रॉपलेट साईड मोठी असल्यामुळे क्रॉप डॅमेज होते. हे वापरल्यामुळे तुमचं क्रॉप डॅमेज होणार नाही आणि एकदम फॉक्स टाईप पडेल तुमचं. एक नोझल हा एक गुंठा तुमचं रान कव्हर करतोय.
अ, याच्यासोबतच आपल्या अ, शॉपवरती काय काय अजून गोष्टी उपलब्ध आहे?
सर्वात महत्त्वाची गोष्ट की आता कसं आहे, टेक्नॉलॉजीचा जमाना आलेला आहे आणि टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये कसं आहे, प्रत्येक गोष्ट ऑटो झाली आहे. तसं आपल्याकडे digital farming solution D S F म्हणून एक नवीन ऑटोमेशन आलेलं आहे. जसं की इथं आपण बघू शकतो, ग्रो स्प्रे नावाचं एक नवीन युनिट आलेलं आहे. आता जस्ट लॉन्च झालं, दोन तीन महिने झालं आमचं, की या बॅनरवर ते बघा, इकडे तुम्ही दाखवू शकता ग्रो स्प्रे, ते पण युनिट चांगलं आहे. त्याच्यामध्ये आपण irrigation, fertigation, E E C P H control करून आपण शेतीला पाणी देऊ शकतोय.
आणि हे जे दिसतंय आपल्याला, हे वेगवेगळे जे काय आयटम आहेत, हे काय?
ते ड्रिपरचे प्रकार आहेत आपल्याकडे, जसं की पी सी जे ड्रिपर आहे, ड्रिपनेट पी सी आहे, ॲरिज ड्रिपर आहे, स्ट्रीमलाईन ड्रिपर आहे, की प्रत्येक लाईनचा एक एक ड्रिपर असतो, त्या प्रत्येक ड्रिपरचे एक खास वैशिष्ट्य आहे.
आता इकडं आपण पाठीमागं हे जे चित्र दिसतंय आपल्याला, हे जे चित्र दिसतंय, तर हे काय आहे नेमकं?
आता
हे तर तुमच्या हातात जे आहे तेच हे दिसतंय ना?
येस येस हे जे आहे ते आपण याला ग्रॅव्हल फिल्टर म्हणतो, की जसं की पाण्यामध्ये इम्प्रुव्ह असते की कचरा असतो, शेवाळ असते, गाणं असते, ते साफ करण्यासाठी हा आपण फिल्टर वापरतो.
हां.
त्याच्यानंतर सेकंडरी फिल्टर म्हणून हा समोर एक फिल्टर आहे, याला डिस फिल्टर म्हणतो, आणि समोर आउटलेट आपलं समजा.
तर मंडळी, एक आपल्या शेतीसाठी हां
अजून एक कंपनीनं नवीन प्रोडक्ट आणला तुफान नावाचा, हे आपण बघू शकतो.
तुफान, अ, हे काय हे काय हे काय
हे तुफान म्हणजे की जसं की आता कसं असते की शासनाचं सबसिडी असते या प्रोडक्टला, बाकी प्रोडक्टला, पण काही शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला असतो की शासनाचं सात वर्षानंतर तुम्हाला परत सबसिडीला बा ॲप्लिकेट होता, पण काही कारणास्तव जर तुमचं I S आयचं ड्रीप खराब झालं तर परत तुम्हाला सबसिडी मिळत नाही. त्या ठिकाणी तुम्ही हा तुफान नावाचा प्रोडक्ट यूज करू शकता. एकदम कमी किमतीमध्ये आहे आणि क्वालिटी चांगली आहे आणि याला तुम्हाला पाच वर्ष काही होत नाही.
तर मंडळी, या अ, शॉपवरती आम्ही आलो या कृषी प्रदर्शनामध्ये आणि अ, बरेचसे प्रोडक्ट इथं आपल्या शेतकरी बांधवांसमोर आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर हा आपल्या शेतीत लागणाऱ्या या अ, वस्तूंचा आपण अ, कशा पद्धतीने वापर करायचा आहे हे तर आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे. पण नवीन अ, जे काही आहे, जसं की हे आता आपण बघतोय की अ, आपल्या अ, खाली अ, खोडापाशी पाणी नाही पडायचं बघा, असं सरांनी आत्ता सांगितलं. तर हे अशा वेगवेगळ्या गोष्टी बदलासह आपल्यासमोर येत आहे. तर अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये कळवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.